आपण आलो आहोत मुंबईला आझाद मैदानामध्ये आरक्षणासाठी. हे पाहू शकता तुम्ही मराठ्याचं तुफान वादळ. तर हा व्हिडिओ डायरेक्ट मुंबईवरून आहे मित्रांनो.
इथं इथं थांबलेले सर्व मराठा सेवक, जरा हे जे स्वयंसेवक सांगतायत त्यांचं ऐका. तुम्ही जे करताय त्यामुळे अडचण निर्माण होत आहे, आपल्यामुळे अडचण निर्माण होणार नाही याची काळजी आपण घ्यायची आहे.
मीडियाला त्रास होईल असं वागू नका, कृपया दोष झोन खाली करा. दादांचं प्रक्षेपण संपूर्ण जग बघतंय, कृपया मीडियाला सहकार्य करा. जी गर्दी आहे ती कमी करा.
हॅलो हॅलो, जरा मॉनिटर द्यायचं. आणखी एक माईक कुठे आहे?
या ठिकाणी थोड्याच वेळात कार्यक्रमाला सुरुवात होणार आहे, सहकार्य करा. शाहीर.
हॅलो हॅलो. एक मराठा, एक मराठा, मनोज दादा जरांगे पाटील आप आगे बढ़ो. एकच मिशन, ओबीसी मधून मराठा आरक्षण, एकच मिशन, एक मराठा. ज्याच्या नावात पावर आहे तो नेता दमदार आहे. भल्या भल्यांना पाजलंय पाणी, भल्या भल्यांना पाजलंय पाणी, मनोज जरांगे पाटला वाणी न नेता ऐका दुसरा कोणी. मनोज जरांगे पाटला वाणी न नेता ऐका दुसरा कोणी. मनोज जरांगे पाटला वाणी न नेता ऐका दुसरा कोणी. ज्याच्या नावात पावर आहे तो नेता दमदार आहे. ज्याच्या नावात पावर आहे तो नेता दमदार आहे. भल्या भल्यांना पाजलंय पाणी, भल्या भल्यांना पाजलंय पाणी, मनोज जरांगे पाटला वाणी न नेता ऐका दुसरा कोणी. मनोज जरांगे पाटला वाणी न नेता ऐका दुसरा कोणी. मनोज जरांगे पाटला वाणी न नेता ऐका दुसरा कोणी. नेता है का दुसरा कोणी, नेता है का दुसरा कोणी, नेता है का दुसरा कोणी.
जेव्हा उपोषणाला बसला मंत्र्या संत्र्यांना घामच फुटला.
मंत्र संत्र्यांना घामच फुटला, मंत्र संत्र्यांना घामच फुटला,
हे जेव्हा उपोषणाला बसला मंत्र्या संत्र्यांना घामच फुटला.
मंत्र संत्र्यांना घामच फुटला, मंत्र संत्र्यांना घामच फुटला.
आयऱ्या गैऱ्यांना कोलून लावलं, आयऱ्या गैऱ्यांना कोलून लावलं, पट्ट्या मागच नाही हटला.
पट्ट्या मागच नाही हटला, पट्ट्या मागच नाही हटला.
आहा, त्याचा रुबाब न्यारा आहे, कुणाच्या बापाला भीतच नाही. त्याचा रुबाब न्यारा आहे, कुणाच्या बापाला भीतच नाही. असा दरारा वैऱ्याच्या वाणी मनोज जरांगे पाटला वाणी न नेता ऐका दुसरा कोणी. मनोज जरांगे पाटला वाणी न नेता ऐका दुसरा कोणी.
मनोज जरांगे पाटला वाणी न नेता ऐका दुसरा कोणी.
नेता हाय का दुसरा कोणी, नेता हाय का दुसरा कोणी.
नेता हाय का दुसरा कोणी, नेता हाय का दुसरा कोणी, नेता हाय का दुसरा कोणी.
क्रांतीचा वनवा पेटुनी गावगावी तो जाऊनी, गावगावी तो जाऊनी, गावगावी तो जाऊनी.
शूटिंग किती आहे असं चालू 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 कोण काढ.
सभा घेतो या रणमैदानी, मराठ्यांना एक करुनी, मराठ्यांना एक करुनी, मराठ्यांना एक करुनी. दिसतो वनवानात यावला.
बस.